रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गाढवाची किंमत 60 हजार, माणसाची किंमत किती? अनंत गीतेंनी सांगितली भन्नाट गाढवाची गोष्ट. देशातील 80 कोटी जनता दारिद्र्य रेषेखाली, अन्नासाठी मोताद आणि अंधभक्त मोदींना म्हणतात विश्वगुरू. अनंत गीतेंचा मोदींवर जोरदार निशाणा. रायगड लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांचा मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू आहे. मतदारसंघात गीतेंच्या सभांना जबरदस्त गर्दी दिसून येते. उल्काताई महाजन यांच्या सक्षम नेतृत्वात सर्वहारा जन आंदोलन संलग्न भारत जोडो अभियान रायगड मतदार जागृती मेळावा इंदापूर येथे घेण्यात आला. यावेळी अनंत गीते म्हणाले की, भाजपकडून देशात विकासाचा केवळ भ्रम निर्माण केला जात आहे. वास्तव वेगळं आहे. जाहिरातबाजी करून देशातील जनतेची फसवणूक केली जात आहे. जनतेला मोफत धान्य देण्याची घोषणा केली जात आहे. मोफत अन्नधान्य हा मोहजाळ आहे. जनतेला मोह दाखवला जातो. जसं उंदराला खाद्य दाखवून, लालच दाखवून पिंजऱ्यात अडकवलं जातं, तशीच पद्धत सुरू आहे. देशातील 80 कोटी जनता दारिद्र्य रेषेखाली आहे, अन्नासाठी मोताद आहे आणि म्हणे विश्वगुरू असा टोला अनंत गीतेंनी मोदींना लगावला. लोकशाहीत मतदान हा सर्वश्रेष्ठ आणि मौलिक अधिकार आहे. मतदान विकू नका. आता काही जण पैशाच्या जोरावर मते विकत घेण्याचा प्रयत्न करतील असे सांगत गाढवाची किंमत 60 हजार, माणसाची किंमत किती? तर फक्त 2000 रुपये का? असे सांगत अनंत गीतेंनी यावेळी गाढवाच्या खरेदी विक्रीची भन्नाट गोष्ट सांगितली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
बरोबर ना? मोह, आपल्याला मोह दाखवलं जाते, मोह जालामध्ये अडकवलं जाते. हे फुकट अन्नधान्य हे मोहजाल आहे, हे आमिष आहे आणि या मोहामध्ये आपल्याला जाळ्यात अडकवलं जात आहे, अडकवलं जात आहे ना? हा, उंदीर सापळ्यामध्ये का अडकतो? का अडकतो? कारण फुकट भाकरीचा तुकडा दिसतो, तो खायला जातो, म्हणून जाळ्यात अडकतो. अडकतो ना? आपण पण घरामध्ये जास्त उंदीर झाले तर सापळे लावतो ना, मग तो काय अडकतो? त्याला मोह होतो, तो लावलेला तुकडा खायचा आणि म्हणून सापळ्यात अडकतो. हा सापळा आहे, अडकायचं का? अडकणार का? हा सापळा आहे आणि म्हणून उंदीर सापळ्यात अडकतो. मासा गळाला का लागतो? का लागतो मासा गळाला? हे आपण जातात ना, आमचे बांधव बसलेले असतात नदीच्या किनारी कायम गळ टाकून. दिवसाभरात किती मिळतं, काय मिळतं मला माहित नाही, पण त्या गळाला काय लावतात? गांडूळ लावतात.
बरोबर ना? मी अजून गळ टाकलेलं नाहीये, टाकायची इच्छा आहे. बरोबर ना? मग मासा का अडकतो गळाला? कारण त्याला मोह होतो गांडूळ खायचा आणि गळाला अडकतो आणि काटा गळ घशाला लागतो. अडकायचं का त्या गळ्यात? हे फासे आहेत, हे आपल्याला अडकवण्या टाकण्याकरता टाकलेले फासे आहेत. या फाशामध्ये अडकू नका. अरे आपण माणसं आहोत, परमेश्वरानं सगळ्यांना सारखं अवयव दिलेत. आमचे पंतप्रधान विश्वगुरु आहेत. हा? काय म्हणतात अंधभक्त? काय म्हणतात? म्हणजे 80 कोटी जनता दारिद्र्यरेषेच्या खाली आहे. 80 कोटी जनता 5 वर्ष सुद्धा दारिद्र्यरेषेच्या वर येणार नाही, कारण फुकट द्यायची घोषणा केली आहे. तरी सुद्धा आमचे पंतप्रधान विश्वगुरु आहेत. आहेत विश्वगुरु? अरे ही चेष्टा आहे ना? काय चेष्टा आहे की नाही? पटतंय का आपल्याला? 80 कोटी जनता आज दारिद्र्यरेषेच्या खाली आहे, तुम्हाला फुकट अन्न द्यावं लागतंय. वास्तविक हा काय अभिमानाचा विषय नाहीये, याचा गर्व वाटण्याचं कारण नाहीये, याचा खेद वाटला पाहिजे की मी ज्या देशाचं नेतृत्व करतोय त्या देशामध्ये आज सुद्धा 80 कोटी जनता ही अन्नाला मोताद आहे, दोन वेळच्या अन्नाला मोताद आहे, म्हणून फुकट द्यावं लागतंय. मान्य आहे का आपल्याला? मग त्याचा गर्व कसला करताय? अभिमान कसला बाळगताय? यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार आहे का? आहे का अधिकार? आहे का अधिकार? यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही, कारण याने तुमचा विचार कधी केलाच नाही, याने आपला विचार कधी केलाच नाहीये, यांना आपला विचार करायचाच नाहीये. त्यामुळे आपला लढा आपण लढायचा आहे.